नमस्कार, मी प्रिया पाटील. मी आज आले उरण नाका फिश मार्केटमध्ये. तुम्ही fish market पाहू शकता. हे बघा, हे fish market आहे. ते चिकन मटन हे सगळे बाहेरच तुम्हाला भेट. मसाला वगैरे घ्यायचा तिकडे एक शॉप आहे मसाल्याचं, तुम्ही पाहू शकता. हे बघा चिकन शॉप आणि सगळे तिथे मासे विकायला विक्री करायला बसतात. हे बघा, त्याच्या आतमध्ये आपल्याला जायचं आहे आणि माशांचे रेट विचारून घ्यायचे आहे. चला आता तुम्ही पण माझ्यासोबत काय काय रेट आहे ते आपण पाहूया. चला आपण उरणचे फिश मार्केटमध्ये रेट विचारूया माशांचे काय आहेत. दाखव. बघा, मावशीचे काटेरी मासे. कसे काटेरी मासे कसं?
ते काटेरी मच्छी आहे पाला.
ते पन्नास सेंट चौऱ्याऐंशी.
हे बघा, हे पन्नास आणि खेकडे
खेकडे घे पन्नास तीस.
दोनच राहिले, संपले मासे.
हो, चाळीस देस घे.
चाळीस पर्यंत तुम्हाला भेटणार, संपले मासे.
हे खेकडे तर तीस देस घे, तीस देस.
कसे हे?
सगळा ऐंशी.
हे बघा, हे संपूर्ण दीडशेला दिले आहेत. आणि हे
मोठा घे, मोठा देव दीडशेचा.
बारका सगळ्या ये.
हे बघा, हे पण दीडशेला. हे बघा, हे दोन वाट्या दीडशेला आहे, पाहू शकता.
पाला
चिंबोऱ्या ने, चिंबोऱ्या बघ.
चिंबोऱ्या कशा आहेत?
चिंबोऱ्या आहेत स्वस्त, ने जा बघ, मस्त आहेत कुर्ल्या सगळ्या.
कशा आहे चिंबोऱ्या?
सगळे आठ आहेत, पाचशेला आठ मोठे आहेत.
हे बघा, पूर्ण पाचशेला आठ देणार तुम्हाला चिंबोऱ्या. तुम्ही पाहू शकता केवढे मोठे आहेत. हे बघा ह्या मावशींकडे. आणि भोमलाचा वाटा
बोंबलाचे शंभरला.
हा बघा, हा शंभरचा आहे. किती बारीक आहेत मावशी भोमला. हा, आणि एवढे शंभरला.
दोन दीडशे आणि दोन तीन वाट.
बारीक किती आहेत ते?
दीडशेला देईन.
दीडशेला देईल. आता वाढवले पन्नास रुपये. आणि हे पापलेट
पापलेट शंभरला जोडी, सगळे चारशेच्या तीनशे.
शंभरला जोडी. हे शंभरला जोडी आहे पापलेट. पण भोमिले मावशी महाग सांगता तुम्ही. बघा ना किती बारीक आहेत.
बोंबील मागत बोंबील नाही
कशी दिली कावलं? कालव कशी दिली मावशी?
शंभरला.
हे बघा, संपूर्ण शंभरला दिली कालव, पाहू शकता. आणि हे डब्यातली शंभर दाखवते.
ती पण शंभरला.
हे बघा, ही संपूर्ण डब्यातली पण शंभरला देणार तुम्हाला कालव.
हा ताई काय हो?
माकले पण आहेत. माकले कसे?
दे तिला.
हे बघा, पूर्ण संपूर्ण पन्नासला माकले आहेत. आणि पापलेट दोनशेला. मोठं नाही बोलायचं. हे बघा, हे संपूर्ण दोनशे तुम्हाला दीडशे पर्यंत देणार ना? दीडशे पर्यंत देणार. कोलम कसं दिला वाटा?
पन्नास पन्नासला.
हा बघा, कोलम पन्नास रुपयाला दिला वाटा. आणि हे कोलंबी ही संपूर्ण दोनशेला तुम्हाला भेटणार.
कोलबी दोनशे.
दोनशे जास्त वाटते मावशी मला ही, किती बारीक आहे
बाय जास्त नाही, बारीक नाही, मोठीच आहे.
ही बघा. आणि वाम
जी दोनशे.
हा दोनशेचा संपूर्ण वाम भेटणार तुम्हाला. इकडे पण जिवंत मासे आपण पाहूया उरणला आपल्या काय काय मासे आहेत. हे बघा, कोणते मासे आहे मावशी? न्यूटे. न्यूटे कशी न्यूटे?
चारशे रुपये कोर
भारी आहेत न्यूटे, बघा ना कसे जिवंत आहेत. बापरे, पाणी उडतंय सगळं. हे खेकडे कसे मावशी, कसे?
पाहिजे एक शंभरला आहे कवटाचा.
हे बघा, हे शंभरला आहे संपूर्ण.
एक शंभरला
एक शंभरला, सॉरी एक शंभरला तुम्ही पाहू शकता.
कवटाचे अंड्याचे अंडे.
कसले अंडे आहे, अंडे त्याच्यामध्ये अंड्याचा चिंबोरा ना, अंड्याचा चिंबोरा आहे.
अंड्याचा चिंबोरा.
तुम्ही पाहू शकता. हे बघा कसे एकदम लाईनीत लाईनीत बसले.
व्हिडिओ करतास, व्हिडिओ करतास कशावर टाकशील युट्यूब वर?
हे बघा, हे न्यूटे. हो मग
मग मी बघणार.
हा नक्की. प्रिया पाटील.
प्रिया पाटील नाव घेऊन टाकू ना.
हा कोणता मासा?
वरा आहे वरा.
हा बघा वरा. कसा येईल वरा?
वडापाव. तो दीडशेला एक, दीडशेला एक.
<laughs> किती? हा दीडशेला एक आहे.
काय बोलू? प्रियंका बोलू?
प्रिया बोला, प्रिया.
प्रिया मग तुझा येईल मग त्या प्रिया पाटील चालेल बघ.
हा प्रिया पाटील. हे बघा खेकडे कसे येले?
अडीचशे.
हे संपूर्ण अडीचशे दिलेले. काय कमी होणार की नाही मावशी? कमी वगैरे होणार की नाही? मावशी विचार करते. ही बघा,
कमी करशील काय? कमी कर. कमी आहे. दोनशे नाही.
हा दोनशे तुम्हाला भेटणार. हे बघा, हे मामा बसले. या मामांकडे पण आहेत खेकडे, तुम्ही पाहू शकता. हे बघा कसे मामा खेकडे? कसे? सहाशे रुपये. बघा सहाशेला आहेत. तुम्ही पाहू शकता केवढे मोठे खेकडे आहेत. बघा सहाशेला, संपूर्ण सहाशेला तुम्हाला भेटणार. तिथे पण. आणि ते छोटेवाले ते तुमच्या पाटी आहेत ना, पाटी टोपली ते कसे? दोनशे रुपये सगळे. एक म्हणता का दोन्ही? दोन्ही टोपली हे दोनशे रुपयाला तुम्ही पाहू शकता. हे बघा, हे ते पण मोठेच आहेत. मग बघा किती स्वस्त आहे मामांकडे. तुमच्याकडे पण स्वस्त आहे. कसे आहे मावशी खेकडे?
दोनशे.
हे बघा, हे संपूर्ण दोनशेला आहे मावशीकडे खेकडे. आणि हे तेही दोनशेला. तुम्ही मार्केट बघू शकता. आपण ह्या लाईनीला बघून घेऊया.
आता शंभराचे चार देत.
इकडे बांगडे आहेत. बांगडे कसं वाटा मावशी?
शंभर रुपये.
बघा शंभर रुपये वाटा आहे बांगड्याचा मावशीकडे. कोलम आहे यांच्याकडे. ह्यांच्याकडे पण खेकडे आहे. हे काय आहे? काय पालक?
पालक.
हा बघा, हे वेगळं काहीतरी प्रकार दिसतोय, मला माहिती नाही. तुम्ही कमेंट करून नक्की सांगा हे कोणते मासे आहेत. कालवा कशी? हे स-, हे पण शंभर.
दे दोन.
हे बघा, हे संपूर्ण शंभर, हे पण शंभर आणि हे दोनशे. हे मोठेवाले दोनशेला भेटणार तुम्हाला. हे पण आणि हे पण मावशी शंभर ना? शंभर. आणि हे काय शिंपले? हे शिंपले आहेत. खूप वेगवेगळ्या प्रकारचे मासे मला पाहायला भेटतात उरणला. शिवल्याचा वाटा कसा आहे? शंभर. बघा छान असा वाटा आहे शंभरला, तुम्ही पाहू शकता.
याचा काय?
मग चेहरे पण दाखवतो, म्हणजे लक्षात राहील कुठे यायचं कोणाकडे.
सांगते काय?
हे बघा, हे कसे मावशी कालवा?
कसा वाटता? तीनशे. किती आहे?
तीनशे रुपये वाटा ना व्हिडिओ मध्ये.
ना हाय हाय.
मला शेवटला घेऊन जायला लागतात मासे. हे कसे आहेत?
शंभरला.
हे बघा शंभरला, यांच्याकडे पण शंभरला आहे कालवा.
सांगते काय? कालवं घेतलंस ना तिथे?
आणि ते कटिंग वगैरे तुम्हाला करून भेटणार आहे मावशींकडे. मावशींना विचारूया. मावशी कशी कोलंबीचा वाटा?
चारशे हे दोनशे.
हा चारशे,
यो चारशे सांगते, तीनशे देईन.
हा चारशे तुम्हाला तीनशेला भेटणार. आणि
दोनशेचा आहे, तीनशे दोन.
हा दोनशेचा वाटा तुम्हाला दीडशेला भेटणार. तुम्ही पाहू शकता हे दोन वाटे.
तीनशे हे बघ.
आणि हे माकुले कसे?
मागले हन दोनशे सांग.
हे संपूर्ण दोनशेला वाटा आहे. निवटे आहे ना?
नाही, खरदे खरदे.
काय कसे?
दीडशे.
हे दीडशे संपूर्ण आहे बाया मावशींकडे.
खरदे खरदे.
एंट्री केली की अगदी बाजारात बसतात. आपण पुढे पण जाऊन पाहूया. यांच्याकडे बांगडे आहेत. बांगडे कसं वाटा आहे? हा बघा शंभरचा बांगड्याचा वाटा आहे. लावणार का तीनच? तीन आहे. बांगडे बघा ताजे आहेत एकदम. ते पाहूया आपण. यांच्याकडे पण आहे. कोणता मासा आहे मावशी हा? मावशी कोणता मासा आहे? ताम मासा. बघा पाहू शकता ताम मासा. कसा दिला मावशी ताम मासा? आठशे रुपये किलो दिला ताम मासा. तुम्ही पाहू शकता किती फ्रेश आहे. हा आणि परत हा पण आहे ताम मासा ना? हा पण ताम मासा. कसा तुमच्याकडे कसा किलो नाही का? कसा? हा हजार रुपये किलो आहे मावशीकडे बघा यांच्या. आणि बांगडे
बांगडे शंभर रुपये वाटत.
हे बघा शंभर रुपये वाटा बांगडे आहे, तुम्ही पाहू शकता. यांच्याकडे पण शिंगाडा मासा आहे, इकडे मिक्सअप आहे. आणि हे कोणता मासा आहे हा? राणी
नाही नाही, हे पुढे पुढे पुढे.
एक कसा वाटा?
शंभर ला दिला.
हा बघा शंभरला. आणि पापलेटचा हा दोनशेला.
तो शंभर.
हा शंभरचा वाटा आहे. बघा त्यांच्याकडे पण आहे कुप्पा वगैरे आपण पाहू.
पैसे घेऊन या.
हम्म अजून
काय पाहिजे तुला?
करंदीचा कसं मावशी करंदीचा वाटा?
पन्नास वाटा सगळी शंभरला.
हे बघा हे संपूर्ण शंभर आहे ना, पन्नासचा वाटा आहे. हे बघा असे साफ करतात आहेत.
शूट करणार आलीस बाबा.
बाबा. आणि हा तीनशेला आहे, पाहू शकता. मावशीला लास्ट व्हिडिओ शूट करते ते.
हे तर
आणि कोलंबी, कोलंबीचा वाटा
एकशे वीस आहे, शंभर शंभरला द्यायचं.
काय मावशी किती कमी लावला, एकशे वीस.
शंभरला एक.
शंभरला एक वाटा आहे बघा. आणि पापलेट
पापलेट चारशे ती साडेतीन.
चारशेचा वाटा आहे, पाहू शकता असा. आणि भोमलाचा
बोंबील शंभराचे, शंभरचे.
शंभराचे भोमील आहे मावशीकडे.
अरुण भाऊ कुठं करतय?
यांच्याकडे पण हलवे आहे, हलवे आहेत, माकले आहेत आणि बांगडे आहेत. मावशी हलवे कसे आहे?
सगळं पाचशे.
हे संपूर्ण पाचशेला आहेत, तिन्ही तिन्ही हलवे तुम्ही पाहू शकता.
चारशेला आहे.
हा बघा,
ताजा आहे.
ताजा आहे ना.
चारशेला.
आणि माकले,
माकल्या दोनशे.
माकले दोनशेला आहे. आणि बांगडे शंभरला बांगडे.
शंभर.
जो वाकटी पाहिजे तर वाकटी पण आहे त्यांच्याकडे. हे बघा केवढा मोठा हलवा आहे. काटेरी मासा पण आहे, सुरमई पण आहे आणि कर्दी साफ केलेली पण आहे. मावशी क-, कोलंबी कशी साफ केलेली
पाहिजे ही सहाशे रुपये.
कशी? ही सहाशे रुपयाला संपूर्ण भेटणार तुम्हाला, कर्दी साफ केलेली. आणि माकले आहेत. पुढे आपण जाऊन अजून पाहूया मासे काय काय आहेत. हे पण माकले आहेत. हे बघा, हा संपूर्ण दोनशेचा आहे. हा पण एक आहे. खेकडे आहे सहाशेचे. ह्यांच्याकडे पण कोलंबीचा वाटा आहे. इकडे पण कोलंबीचा वाटा आहे, बोंबलाचा वाटा आहे, पापलेटचा वाटा आहे.
काय आहे इथून बोलली?
पापलेटचा वाटा कसा मावशी?
चारशे दोन तीनशे देणार.
चारशे रुपये, तीनशे पर्यंत तुम्हाला भेटणार. आणि बोंबलाचा वाटा शंभर, शंभरचा वाटा आहे मावशींकडे. आणि सुकी मच्छी अगदी बाजूलाच आहे, पाहू शकता सुकी मच्छी पण तुम्ही.
हो, ये
इथे पण आहे शिंगाडा, माकले, एकदम फ्रेश अशी मासे आहेत. आपण थोडं आतमध्ये जाऊन पण बघूया मासे काय काय आहेत अजून मासे. मांदेली आहे. कसं मांदेलीचा वाटा? पन्नासचा वाटा आहे मांदेलीचा. आणि न्यूट्या
अडीचशे.
अडीचशेच्या न्यूट्या आहेत. कुप्पा पण आहे.
हे पापलेट घे, ये
पापलेटचा वाटा आहे मावशींकडे, पापलेट पण आहे. आणि हा पण एक वाटा आहे पापलेटचा. आणि कुप्पा कसा?
पापलेट देव भाऊ.
कुप्पा
कुप्पा शंभर.
शंभरचा कुप्पा आहे.
देव भाऊ पापलेट.
कोलंबीचा वाटा आहे, पाहू शकता कोलंबी, खेकडे.
या कशा दोन्ही
मोठे मोठे मच्छी आहेत. ताम मासा पण आहे दीड हजार रुपये किलो प्रमाणे. आणि पापलेट कसं मावशी? आठशेला जोडी. आठशेला जोडी आहे, तुम्ही पाहू शकता. पापलेट मोठा असा पापलेट आहे. गाबोरी आहे. इकडे पण पापलेट्स वगैरे आहेत. मावशींकडे पण आहेत बांगडे वगैरे.
काय देऊ काय गं?
कशी मावशा पापलेट जोडी?
पाचशे.
हे बघा पाचशेला आहे. कमी वगैरे होणार? क- किती होणार?
चारशे.
चारशे पर्यंत तुम्हाला भेटणार. आणि हे हे पाचशेचे आहे संपूर्ण.
पाचशे.
आणि कोलंबीचा वाटा शंभरचा वाटा.
शंभरचा वाटा, दोनशेची सगळं.
बघा या मावशींकडे. मावशी गर्दी साफ करू तर गर्दी साफ करून पण तुम्हाला भेटणार.